महाराष्ट्राची राजधानी मुंबई जवळील घारापुरी लेणी इसवी सन 4थ्या शतकातील सुंदर सुबक अशा लेण्या या ठिकाणी आहेत. घारापुरी लेणी आज देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिमाखाने उभी आहे. आज आपल्या देशातील विदेशातील पर्यटकांनी ह्या ठिकाणी खूप गर्दी केली. बघणारे, फोटो काढणारे, येणारे जाणारे आणि लहान मोठे सर्वच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लेणी बघण्यासाठी येत असतात. तुम्ही देखील या लेणी बघण्यासाठी तुम्हीही या. सामाजिक कार्यकर्ता गीतांजलीताई आपल्याला थोडक्यात माहिती देतील याबद्दल.
प्राचीन स्वरूपातली आपण बघू शकतो. हे त्रिमूर्तीचं रूप आहे. शंकराचे तीन रूप याच्यामध्ये आहे. एक रुद्र रूप, एक सौम्य रूप, एक शांत रूप, अशा पद्धतीने शंकराचं हे खूप सुंदर अशी लेणी सगळ्यांनी बघायला यायला.